नमस्कार मित्रांनो, PM किसान नोंदणीसाठी आता मोठा बदल करण्यात आलेला आहे. यासाठी कागदपत्रे महत्त्वपूर्ण लागणार आहेत, तरच शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. आता काय काय कागदपत्रे आहेत, नवीन प्रसिद्ध पत्रक सरकारने काढलेलं आहे, यामध्ये महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, प्रसिद्ध पत्रक देण्यात आलेलं आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना PM किसान योजनेचं हे प्रसिद्ध पत्रक आहे. स्वयं नोंदणीकृत लाभार्थी अर्जाची कार्यपद्धती ही कशी असणार आहे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत PM किसान योजना नवीन स्वयं नोंदणी करणाऱ्या लाभार्थ्यांना सूचित करण्यात येते की सदर योजनेच्या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करताना खालीलप्रमाणे कागदपत्रे हे अपलोड करणे अनिवार्य आहे व सर्व कागदपत्रे जे काही असतील ते 200 KB पर्यंतची जी काही फाईल मर्यादित अपलोड करावीत असे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी कोणते कागदपत्रे लागणार आहेत पहा. मागील 3 महिन्यातील डिजिटल किंवा तलाठी सहीचा सातबारा व उतारा. पहा, मागील 3 महिन्याच्या आतील डिजिटल सातबारा किंवा तलाठीचा सही असलेला सातबारा उतारा या ठिकाणी लागणार आहे. 2 नंबरला आहे जमीन नोंदीचा फेरफार. लाभार्थींच्या नावे जमीन धारणा 1/2/2019 पूर्वीची असणे आवश्यक आहे. अपवाद वारसा हक्काने झालेले जमीन हस्तांतरण. तर पहा, जमीन नोंदणीचा जो काही फेरफार आहे हा 1/2/2019 पूर्वीची असणे आवश्यक आहे. वारसा नोंद फेरफार मयत दिनांक 1/2/2019 नंतरची असल्यास ज्याच्या नावावरून वारसाने जमीन आली त्याच्या नावे जमीन आलेला व असलेला फेरफार सोबत जोडायचा आहे. तर पहा, वारसा नोंद फेरफार मयत दिनांक 1/2/2019 नंतरची असल्यास ज्याच्या नावावरून वारसाने जमीन घेतली आहे त्याच्या नावाचा या ठिकाणी फेरफार जोडायचा आहे. 4 नंबरला आहे पती व पत्नी व 18 वर्षाखालील अपत्यांचे आधार कार्ड सर्व एकाच पानावरती स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करायचे आहे. वरील सर्व ऑनलाईन अपलोड केलेली कागदपत्रे ही पडताळणी अंती सदर लाभार्थ्यांना मान्यता मिळेल. सर्व कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर लाभार्थ्यांना याची मान्यता मिळणार आहे. त्यानंतर पहा, लाभार्थी अपात्रता मागे घेण्याची कार्यपद्धती. म्हणजे याचा अर्थ असा होतो की काही कारणामुळे तुमचा जर अर्ज रिजेक्ट केला असेल तर तुम्हाला एक संधीसुद्धा देण्यात येईल. याप्रमाणे तुम्हाला ही सर्व कागदपत्रे जमा करायची आहेत. तर हे काय काय कागदपत्रे आहेत ते आपण या ठिकाणी समजून घ्या. पहिले कागदपत्र आहे की अपात्रता मागे घेण्याचा विहित नमुन्यातील अर्ज या ठिकाणी लागणार आहे. 2 नंबरला पहा, लाभार्थीचे पोर्टलवरील स्टेटस, जे काही स्टेटस असते पोर्टलवरील त्याची प्रिंट लागणार आहे. 3 नंबरला आहे आधार कार्ड, पती पत्नी व 18 वर्षाच्या आतील अपत्याचे आधार कार्ड या ठिकाणी लागणार आहे. 4 नंबरला आहे परिशिष्ट व कृषी सहाय्यक यांनी प्रमाणित केलेले परिशिष्ट ब. 5 नंबरला आहे सातबारा व 8 उतारा डिजिटल किंवा तलाठीचा सही असलेला सातबारा उतारा व 8चा उतारा या ठिकाणी लागणार आहे. 6 नंबरला पहा, वरीलप्रमाणे जमीन नोंदीचा फेरफार व वारसाचा नोंदीचा फेरफार या ठिकाणी लागणार आहे. तर वरील सर्व अपात्रता मागे घेण्याची कागदपत्रे हे 2 प्रतीत तालुका कृषी अधिकारी कार्यालयात ही सादर करावी लागणार आहे. तर असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे, जर तुमचा कोणी अर्ज रिजेक्ट केला असेल तर तुम्ही एवढं सगळं तुम्ही देऊन तुमची अपात्रता मागे घेऊ शकता आणि तुमचा योजनेसाठी लाभ पुन्हा घेऊ शकता. अधिक माहितीसाठी आपल्या गावच्या कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा असे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.